कोणी बोलावं हे? राणे साहेबांच्या बंगल्यावर जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात, माझ्या असेल तिकडे असेल, त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, कोण आहे तो, ते नगराध्यक्ष झाले. मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर. शेवटी बघा की ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येकजण आपले आपल्या नेत्यांचे फोटो लावतात. हे साधा विषय आहे, मला त्या विषयात जास्त माहिती नाही, तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरांना विचारा. पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो इथला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं, माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं, ते आरोपी कोण होते, कोण नगराध्यक्ष झाले, हे एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते, म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल. कोणी बोलावं हे? राणे साहेबांच्या बंगल्यावर जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात, माझ्या असेल तिकडे असेल, त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, कोण आहे तो, ते नगराध्यक्ष झाले. मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर. शेवटी बघा की ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येकजण आपले आपल्या नेत्यांचे फोटो लावतात. हे साधा विषय आहे, मला त्या विषयात जास्त माहिती नाही, तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरांना विचारा. पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो इथला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं, माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं, ते आरोपी कोण होते, कोण नगराध्यक्ष झाले, हे एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते, म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल.